दो भाई ली पेल हुई लड़ाई.
उधर से उनकी.
मम्मी आई.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल. नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजची पाचवी माळ आहे ललिता पंचमी. पटकन ये ना. हा चल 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 म्हण. हाय हॅलो नमस्कार म्हणून दे.
हाय, नमस्कार.
हा दुर्गा देवी बघायला चाललाय तो. आणि त्या दुर्गा देवीजवळ काय असतं?
आई
पटकन सांग, दुर्गा देवीजवळ काय असतं? लॉयन. आणि आम्ही चाललोय आता ओट्या भरायला, असं तुम्ही पण चला.
आई मी बघितलं.
बगीचात चाललाय एक तो. बरं चालेल. सो आता आधी आम्ही जाणार आहोत मेहरून. शंभू किती अम्मा आहे अम्मा. शंभूला इथे गाई दिसतात, ते म्हशी दिसताय. आणि आम्ही आलेलो आहोत मेहरुण तलावाजवळच्या सप्तशृंगी देवीला. चला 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 चला. काय रे बेटा?
सुट्टी सोनी माताजीला आलाय.
हा बरोबर. ओ होय बर.
काय? शूज काढ, चप्पल काढ.
चप्पल काढ बेटा, आधी चपला काढा.
हा टायगर आहे, टायगर. सोडून दे त्याला.
जय त्याला, जय कर बेटा.
हा मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला झाला बबी, आईचा पाय पडला हातावर.
पाणी पण आहे तुला आता याच्यात फिश पाहिजे का? आपा
मस्त असं मस्त इथे पाणी भरपूर आहे. यावेळेस पाऊस छान झालेला आहे.
आपा हे आपा. खूप दिवस झाले आपण असं बसायला आलो नाही इथे मेहरूणच्या इथे. खूप दिवस झाले निवांत.
हम्म
आता नवरात्र उद्या मग येऊ.
शंभू शंभू इथे फिश आहे.
आता रडणं बंद कर फिश.
हे बघ आबू बघ किती आहे बघ.
चला चला चला, कुठे कुठे चला. हो बोल.
किती मासे आहेत पा, छोटे छोटे.
ती सारखं छोटी छोटी दिसते ती, पण फिश आहे ती.
आणि इथे पुढे मोठे मासे आहेत.
अ? कुठे तिकडे? तिकडे नाही बाळा, तिथे बघ कसे छोटू सगळे जमले बा.
हे बघ किती एवढे एवढे छान मासे आहेत.
पाहिला का तू? हळू हळू.
किती अम्मान किती आबू आहे
किती हमारे किती आई
काउंट कर.
हा
बाबा हट बबलू हट.
बफेलो हट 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 बफेलो.
बफेलो काय करते बघते. आजोबांनी काय आणलं? आजोबांनी पाव आणलाय, ब्रेड. हट, त्याला वाटतंय माझ्यासाठी आणलंय.
अबे कुठे तोंडावर मारतो माझ्या, तोंडावर मारून राहिला.
हट करणार होते. आता बघ खाली बघ,
हे ना खाली पीठ पट टाकलं गेलं असेल ते.
हे बघ इथे मोठ्या आहेत थोड्या. शंभू
तिकडे चालला घेऊन.
हे पंधरा
ताजा आहे का पाव?
नरम वाटतंय.
सर का
लांब टाका हिला, हिला लांब टाका.
आबूला टाक. इकडे इकडे
आबूला दे, टाक त्याला, खाऊन घे म्हणा,
थांब
इथून लांबून,
दुरून टाका.
अबू अबू
हा ब्रेड खाऊन घे म्हणा, ब्रेड.
हा लांब फेक.
हा कसं खाल्लं त्याने? दुरून टाकायचं बस, तो येईल खायला. आला रे आला रे आला रे, चमुकच्या काटोय.
दुसरा अबू आला.
पप्पा दुसरा आबू राहिला आमचा.
अगं बाई हा आला.
अरे अरे
सगळ्या कुत्र्यांनाच खाऊ घालून द्या आता.
एवढे मोठे मोठे घेऊ नका. टाक.
त्याला कोणाला द्यायचंय आता?
कोणाला देतोय?
गोट राहिली अगं बाई. हळू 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 हळू. हे पाय बघ कसं चढतोय, काय माहिती त्याचे. बघ कसं खाल्ला तिने पण. ठेव इथेच. अगो बाई
आबू आहे आबू.
आबू आहे तो भैया. अगो बाई हे पाय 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 बरोबर वाकून निघालाय तो. तो तुला पाहून पळतोय. <laughs>
लांब उभा राहा, लांब.
हा असू द्या.
अरे तिघ जण बसायला आणि आम्ही पाहिजेच अजून. काय इतकी बडबड चालली आहे. म्हशीला दे, गाईला दे, सगळ्यांना पाव द्या. शंभू चल.
अजून मसला दिलं नाही.
म्हैसला दिलं नाही मग आपल्याला सांगतो, म्हशीला दिलं नाही म्हणा अजून.
आपा बबल बबलोला दिलं नाही.
इकडे इकडे का का बेटी कोणाला दिलं नाहीये?
बबलो नाही.
बफेलोला. बफेलो नाही खात पाव, ती पोळी खाते फक्त पोळी. चल गाडीत बस.
चला आता दुसऱ्या देवीकडे जायचंय आपल्याला. ओ
आजाला सांगतो.
सांग ना मग.
अरे उद्या बबलोला पाहू
हो हो उद्या घेऊन ये म्हणे.
सोबत दिला होता.
बरोबर. कुठे गेला आता स्वप्नील काका सोबत?
टीव्ही पर
हा संध्याकाळी इच्छा देवी चौकात अशीच गर्दी असते, पण आज आम्हाला ओटी भरायची होती. इच्छा देवी चौकात तेच म्हटलं गर्दी किती आहे. समोर मंदिर आहे. थांब रे भाऊ. ते पाय समू पोलीस काका बघ. इथे मात्र सगळी आजूबाजूला छान गर्दी असते. या ओटी नारळ सगळं असतं. अरे वा किती सुंदर देवी शेर बघ. ओ पहिल्यांदा बसली का इथे?
सोबत.
वेळेला आम्ही लवकर येऊन गेलोय, नाही तर आम्ही लवकर म्हणजे सप्तमी किंवा अष्टमी अशा वेळेला येतो, षष्ठी सप्तमीला. पण या वेळेला पंचमीलाच आम्ही ओटा भरून घेणार आहे सगळ्या देवांना.
Kajal, हा काय म्हणतोय?
काय
काय काय
गाडीत बसायचं आहे का?
हा, कोणत्या गाडीत बसायचंय?
या गाडीत म्हणे. बरं बघू बेटा आपण. हो
शेर आहे, शेर.
जाऊ नको शंभू, थांब शंभू. कुठेही शंभू पळतोच आहे बघा. बघ बघ, नमस्कार तर करून घे. मामा आहे, बरं बरं. लायन आहे. हा नमस्कार करून घे, जा तिथे डोकं टेकवून दे देवी जवळ. हा करून घे जय.
बस बस बस.
चला. तो मग कुठे घुसतोय. असाच करत होता, पळत होता, माझा पाय पडून गेला त्याच्या हातावर. फार बंड झालाय बाबा शंभू, फार बंड. चपला कुठे? हा बंड. हे बघ, हे बघ. का रे का रे का रे?
सूत्रधार तू विश्वाचा तुझे.
सब करके दूर आपा थांबव ना आपा. अंकुर गाडी पार्क करतोय. कोणता दादा? अहो दादा. सो आता गाडी पार्क, कुठेही या ना, गाडीचाच प्रॉब्लेम आहे फार. मोठी गाडी आणली की तुम्हाला थेटपर्यंत पायी जावं लागतं. गाडी कुठे असते आणि आपण कुठे जातो. आता बिस्किट घेतले आजोबांनी, घेतले मला की शंभूने पण घेतले खायला, है ना.
भवानी देवीला आता जायचंय, या इथे जायचंय. सोन्याचा कळस लावलेला आहे यावेळेस, अजून बांधकाम चालू आहे.
बांधकाम चाललंय म्हणजे
हा आहे सुभाष चौक. सुभाष चौकामध्ये या- यावेळेस खूप गर्दी असते. वेगवेगळे खेळणे, जत्रा, नवरात्रामध्ये यात्रा असते इथे. आणि हा सगळा सराफ बाजार पण आहे. किती रुपयाला?
बरोबर लाव ना. नाही मोठ्याच घ्या. चाळीस लाव, चाळीस बरोबर आहे.
रांग, मोठी रांग आहे.
रांगेत उभं राहून
तुम्हाला दोन मूठ घ्या.
गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
बांधकाम नवीन असताना पंखेही नाही आज अजून.
पण मस्त केलं, मोठं केलं आता छान, म्हणजे ओळखूच येत नाही की भवानी मंदिर सराफ बाजारातलं. मूळ देवी तिथे आहे, मूर्तीला हलवलेलं नाहीये, गाभारा तसाच ठेवलाय. मात्र याची हाईट वाढवली बघ, केवढी हाईट वाढवली आणि वरती सोन्याचा कळस केलेला आहे. का रे का रे, सोड सोड.
नाही पडून जाईल रे, पडून जाशील रे.
बघ आई आली बघ. ली ली
चला, वेणी मिळाली आहे, खोबरं वाटी.
श्रीला नमस्कार कर. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
नाही ते बांधकाम करते ना, इतकं चांगलं होईल.
हे बघ कोण आहे इकडे, इकडे बघ, इकडे बघ.
आम्ही बाहेरून बाहेरून पाहिलं होतं.
मारुती मारुती राया, हनुमान जी की जय. तोंड नको लावू.
आपण मारुती राया म्हटलं ना की तो हनुमानजी म्हणतो.
कोण आहे? हनुमान.
पार्सल
पंच पेड़े कर दो पचास के, सौ हो जाएंगे. पन्नास तीस ऐंशी होतील. तीस ते चांगली रबडी घट्ट आहे.
आरती चालू आहे बघा. आज सगळ्या बायका मस्त हिरव्या हिरव्या साड्या नेसून आल्या आहेत. देवीची पण हिरवीच साडी आहे.
दोन वाट्या ते हे आणि अर्धी वाटी साबुदाणा
दोन वाटा भगर, अर्धी वाटी साबुदाणा. मग इडल्या केलाय का?
आणि त्याच्यामध्ये एक बटाटा फिरवून टाकला आणि आठ तास भिजू दिलं.
हा वा, उकळलेला काय कच्चा? उकडलेला बटाटा की कच्चा बटाटा?
नाही, कच्चा सांगितला तुम्ही, कच्चा उकडलेला नाही.
कच्चा टाकला का? मग किती ठेवलाय मला इडल्या?
आणि मग आठ तास भिजू दिलं.
नाही, मला किती इडल्या आहे?
कोणाला? तुला मायना अजून
मग मला इडली नको? हा आणि ना नातू भाऊ, आजीने इडली केली, आजीने. आजीला मागा इडली.
अरे काय तुला बांधव
चालला तो इडली बा, इडली चालला. आता आम्ही तीन ठिकाणी ओटी भरून आलो. मेहरूणचा तलाव, भवानीचं मंदिर आणि इच्छा देवीला.
ते देवाजवळ ठेवलंय, देवाजवळ देवाजवळ.
चला आता आलो जरा. आज दुपारी सप्तशतीचे पाठ होते आमच्या गल्लीत, तिथे गेली होती. ती त्यानंतर घरी आली लगेचच. बाहेर जायची जी साडी नेसली होती तीच आज हिरवा रंग असल्याने हिरवी साडी नेसली गेली. चला आता भूक लागली आहे, भूक लागली काकू, आता झोपही येते, झोप.
चल ना बाबा, तयार आहे, चल ना मग. मी तर चार वाजता उठते, मला बी झोप येत असेल.
तुम्ही चारला उठता?
मग
मी सहाला उठते. चल रे इडली का रे. इडली आहे, इडली इडली असताना शंभू आता जेवणार नाही काही, इडलीच खाऊन पोट भरणार आहे.
खाली बस.
आणि बाबा आजीने फोन घेतला.
अ- अगं बाई, बाबाजीने फोन घेऊन घेतला म्हणे इथला.
कोणी घेतला?
बाबाजीने.
बाबाजीने फोन उचलून ठेवला.
हा.
नाही, चार्जिंगला लावला, चार्जिंग.
तिथे असतो ना ठेवलेला, म्हणे बाबाजीने फोन उचलून घेतला तो म्हणतो.
अंकुर घेतो काही नाही.
अरे चुन्नू मुन्नू रसगुल्ले पे. अरे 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 अरे.
अरे इली गेली ना.
आता काय भांडायचं?
इली हा, चुन्नू मुन्नू ते दो बाई इली पेल हुई लढाई.
उधर से उनकी
मम्मी आई, मग काय म्हणे मम्मी?
आधा तुमलो.
हे घे, आधा तुमलो चुन्नू बेटा, आधा तुमलो मुन्नू बेटा.
शंभू, इडली कशी आहे? थांब ना, खाऊ. इडली कशी आहे? नको.
बाई
हम्म.
आधा तुम लो.
आधा तुमलो नाही. हा मम्मी.
उधर से उनकी मम्मी आई.
हा.
आधा तुम लो चुन्नू बेटा.
आधा तुमलो चुन्नू बेटा, आधा तुमलो मुन्नू बेटा. कुठे काय?
कभी ना लढना, कभी ना झगडना.
तुला ते गाणं आठवलं मी डिश धरल्यावरती की असेच ते भांडतात.
त्याच्याच म्हणता शंभू. हा. बघा, काकूंनी आज छान भगर आणि साबुदाण्याच्या इडल्या केल्या आहे. त्यांनी प्रमाण सांगितलंच तुम्हाला. अ, पो दशमी आहे आज, बटाट्याची भाजी केली आहे, उपासाच्या छान इडल्या आहे आणि मस्त फुगल्या आहेत. मला असं वाटलं कशा होतील, त्यांनाही भीती होती कशा होते, पहिल्यांदा केल्या तर, पण सुंदर दिसतात ते. चटणी आहे आणि माझ्यासाठी फराळाचा साबुदाणा असतो. आता मी बसते पटकन उपवास सोडायला. तर आम्ही आता बाबा काकांच्या घरी जेवण करून आलोय. काल तो मंदिरात गेला होता ना खेळायला, असो तो आ उद्या पण जाणार आहे मस्त खेळायला. त्याच्यासाठी आज आम्ही भवानीच्या मंदिरातून दांडिया घेतल्या आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.